खऱ्याला खरंच म्हणलं जातं. पुणे तिथे काय उणे असा भव्य दिव्य असं वडकीकरांचं मैदान. या ठिकाणी देवराज अनुजा नितीन आबा सेवाळे वडकी यांच्याकडून सुंदर गाडी आणली. चिवळा पाचशे रुपयाचं बक्षीस चिवळ्याला.
गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या
सुटला.
गाड्या सुटल्या,
गाडी क्रमांक या मैदानातील बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. दोन गाड्या आणि दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर असा जोड पळतोय, उजवीला पळतोय बकासूर आणि डावीला त्यांच्यासोबत वडकीकरांचा हरण्या. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
आणि त्याच्यावर बसलेला औंढीचा अमर. सुंदर गाडी आणली चिमणी आणि पाखऱ्याची. त्याबद्दल अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर यांच्याकडून शाकीर ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. चिवळा ड्रायव्हर युवा मंच हिंद केसरी देवा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि सातला तेहतीस सुटला.
गाड्या सुटल्या,
तेहतीस मध्ये एकूण गाड्या पळतात सहा आणि सहा जणांच्या रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी गट पास? आणि अलीकडं तिघांच्यात लढत चालवली. पड्याल एकटाच पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
चार का पाच हो. गाडी क्रमांक तेहतीस निघाले तास क्रमांक चार.
कालदा सप्पा घाटे पठारवाडीकर आणि राजेंद्र बापू धनावडे कोरेगावकर. चौतीस मागं ठेवला, पस्तीस सुटण्यासाठी सज्ज. सात नंबर तासावले. गाडी उभी करावो. प्रत्येकाचा चान्स झाला आता. सुटला बऱ्याच विश्रांतीवर पस्तीस सुटला. त्यातला एक बाद, दोन बाद, तीन बाद. पळतायत किती सुंदर अशा गाड्या पळतात. गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. इथं कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र.
या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक स्वर्गीय कैलासवासी नखऱ्या बैलाचे मालक आदरणीय श्री कैलास नाना गायकवाड वडकी आणि त्याचबरोबर योगेश शेठ किसन गायकवाड वडकी.
सुटल्या, गाड्या सुटल्या.
चौतीस सुटला. चौतीस मध्ये धुरळा उडायला लागला. एक बाद झाला. सहा जण पळताय. सहा जणांचा कस पणालाय. रान मातीचं आहे, रान या ठिकाणी कमी पडल्याचं आहे, परंतु कस हा सगळ्यांचा पणालाय. कोण होतोय गट पास? मधी भिंगरी आहे आड्याल दादा आणि इकडं अण्णा.
शेवटच्या क्षणाला निकालात घुसला.
गाडी गाडी बघा, पाठीमागून गाडी येते, गाडी बघा, दुराळ्यात गाडी दिसायची नाही.
लढत थिली कडनं धनकवडीकरांचा पुष्पा. गड क्रमांक चौतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून पलगाडी नाचाय प्रसन्न पाटील. दणदणीत कार्यक्रम उद्या आहे. सुटला सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, गाड्या पळताय. सात एक बाद झाली.
सात गाड्या, सव्वीस मध्ये सात गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली आणि सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते इकडं थोपटेवाडी करत. अतिशय सुंदर अशी शेवटच्या क्षणापर्यंत लढत.
पड्याल होता यवतचा अण्णा, आड्याल होता सांगवीचा पंकज, पड्याल होता यवतकरांचा कार्तिक आणि आड्याल होता शिरवळकरांचा रामा.
पाचही पंचांनी स्क्रीन बघायची, नंतर निर्णय घ्या.
शेवटच्या क्षणापर्यंत दोघांचा सुद्धा कसपणाला.
अय मधनं पळत येणार, मधनं चालत येणार.
हा दोन्ही अँगलला झूम करा रणजित शेठ.
वळवा चला, सत्तावीस वळवा.
पाच पंचांच्या व्यतिरिक्त तिथं कोणीच थांबू नका. पाचच पंचांनी ते निकाल बघायचा, बाकी कोणी तिथं लक्ष घालू नका.
गाडी क्रमांक सव्वीस चा निघाले, तास क्रमांक पाच वरती.
पंकज ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
सत्तावीस खालनं सुटतोय. एकतीस ते पस्तीस चे बैलगाडी मालक गाड्या झोपून तयार. निशान वर झालं. एकला पैलवान करत सेठ आंबेकर वडकी
गाड्या सुटल्या, खाली लक्ष द्या, गाड्या सुटल्या.
सुटला, सुटला दोन वरती कारुंडे खरं. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सत्तावीस मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यामध्ये लढत. कोण होतोय सत्तावीस मध्ये गट विजेता? अतिशय सुंदर असा जोड पडतोय. सुंदर आणि कॉकटेलचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न तामखडा कारुंडे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. मुलाला आता आज राहायचंय, लखपती होण्याचा चान्स आहे.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. हे गाडी बाद झाली. चार गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होते अठ्ठावीस मध्ये गट विजेता? सुंदर अशी गाडी पळते,
संतोष सर्जीराव मोडक आपण माईकशी संपर्क साधा.
अतिशय सुंदर आणि गणाभाईचं निर्विवाद वर्चस्व.
उपसरपंच उपसरपंच संतोष मोडक आपण माईकशी संपर्क साधा.
आता सुंदर अशी गाडी पाली. सरपंच केरबा सेठ मोडक वडकी, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल पाहिला, त्याबद्दल आटील ड्रायव्हर तामकाडा यांना एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. सनी ड्रायव्हर
संघटनेच्या हवेली तालुक्याच्या
गाव मुळशी सहाला स्वर्गीय शिवाजी आबा दिवेकर प्रतिष्ठान आणि सातला जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप
हो गाड्या सुटल्या, गाड्या गाड्या सुटल्या, पाठीमागे लक्ष द्या.
सुटला. एकोणतीस या मैदानातील पळतोय. एकोणतीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दोघांच्यात लढत चालू आहे. बघूया गावठी बाजी मारतोय का? अतिशय सुंदर आणि मारली गावठीनं बाजी.
ऐका की
करून घेऊ नका. या ठिकाणी खूप पारदर्शक मैदान आहे, इथं कोणाच्याही नजरेतून चुकणार नाही.
सुटला. गाडी क्रमांक तीस सुटला. तीस पळतोय या मैदानातील आणि तीस मध्ये एक गाडी बाद झाली. चौघांच्यात लढत चालू आहे. एक गाडी बिना ड्रायव्हरची पळते. इकडे आडे आलं सुंदर असा ब्लॅक ब्लॅकचा साज पळतोय. अतिशय सुंदर, परंतु मागून येऊन चिटकला.
एका गाडी ड्रायव्हर नाहीये, गाडी पकडा, माग लक्ष द्या.
एवढ्या चला एकतीस ते पस्तीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या आणि पंच निकाल घ्या.
मधून कुणी येऊ नका, साईडने या, मधून कुणी येऊ नका.
बोंग्या ड्रायव्हर कोण होतं ते?